रुमार. रुमार या नावामध्येच रुमॅटिक पेन ह्या अर्थाला, या शब्दाला महत्त्व आहे. आपल्याला सतत वेदना कमी करणारे, सूज कमी करणारे, ज्याला ॲनाल्जेसिक, अँटी इन्फ्लेमेटरी अशा औषधांचा सतत बऱ्याच वेळेला वापर करावा लागतो. कधी कधी या अशा प्रकारच्या तक्रारींसाठी ज्याला कॉर्टिकोस्टेरॉइड्स म्हणतात ही सुद्धा वापरावी लागतात. हे सगळे औषधं वापरले असताना त्यांच्या सततच्या नियमित सेवनाने बऱ्याच वेळेला वैद्यकीय सल्ला न घेता सुद्धा रुग्ण स्वतःच्या मनानेच अशी औषधं घेत राहतात. त्यावेळेला बऱ्याच वेळेला ह्यांचे दुष्परिणामही दिसतात. असे होऊ नयेत म्हणून या प्रकारे एक प्रकारे पूर्ण सुरक्षित आणि संपूर्ण वनस्पतीजन्य असं हे जे औषध आहे ते म्हणजे रुमार. ह्याच्यातली जी वेगवेगळ्या वनस्पतीचे औषधं आहेत, द्रव्य आहेत, त्यांच्यामुळे मुख्यतः या वंगण स्त्रवणाऱ्या पेशींना चालना मिळते. ते वंगण जे आहे सांध्यातलं ते चांगलं टिकून राहतं आणि सांध्यांचं आरोग्य हे सुधारत असल्यामुळं त्या ठिकाणची सूज, वेदना हे कमी व्हायला नक्की मदत होते. याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा की हे दीर्घकाळ वापरता येतं. हे त्याच्यात असलेली जी वेगवेगळी वनस्पतीचे घटक द्रव्य आहेत त्यांच्यामुळे संपूर्ण शरीराचीच पचनक्रिया सुधारते. त्याला अग्निदीपन द्रव्य असं आयुर्वेदामध्ये संज्ञा वापरली जाते आणि ह्या पचन सुधारल्यामुळे शरीरातील स्थूल पचन म्हणजेच खाण्यापिण्यात आपण खातो त्याच्यातून होणारं पचन आणि सूक्ष्म पचन म्हणजे छोट्या छोट्या आपल्या धातूंच्या मध्ये आपल्या वेगवेगळ्या घटक द्रव्यांचं जाऊन त्या ठिकाणी होणाऱ्या त्या त्या ठिकाणची पोषण क्रिया, या दोन्हींसाठी हे सायनोवेल मेटाबॉलिझम हा फार इम्पॉर्टंट आहे, हा महत्त्वाचा आहे आणि हा सुधारण्यासाठी हे रुमार अतिशय चांगलं काम करतं आणि त्यामुळे सांध्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारींसाठी वेदना, सूज, कधी कधी अपघातामुळे नंतर सांधे सुजणं, कधी कधी या आमवातामध्ये सुजणं, कधी कधी याला टेंडनायटिस म्हणतात, सायनोवायटिस म्हणतात, असे वेगवेगळ्या ज्या तक्रारी आहेत ह्याच्यामध्ये अतिशय सुरक्षितपणे हे रसशाळेचं रुमार ह्या गोळ्या, त्याच्याबरोबर आयुर्वेद रसशाळेचं महारासनादी क्वाथ नावाचं आयुर्वेदिक औषध हे जर बरोबर घेतलं गेलं तर ह्याची जी आपल्याला दिसणारे परिणाम आहेत ते लवकर दिसतात, अतिशय चांगले दिसतात आणि ह्यांचा दीर्घकाळ सुरक्षितपणे आपण वापर करू शकतो. याच्याबरोबर अमृतारिष्ट नावाचं दुसरं एक आयुर्वेद रसशाळेचं औषध आहे, तेही याच्याबरोबर देता येतं. इतर वेगवेगळ्या आजारांमध्ये जेव्हा आपण ज्याला सहव्याधी असं म्हणतो, तर या सहव्याधींमध्ये सुद्धा या औषधाचा वापर हा याच प्रमाणात 2 गोळ्या सकाळी, 2 गोळ्या संध्याकाळी, किंवा कधी कधी सततच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये सतत पाठदुखी, कंबरदुखी अशा ह्याच्यामध्ये सुद्धा हे औषध तुम्ही गरजेप्रमाणे काही काळ वापरून नंतर थांबवू पण शकता. ब्लड प्रेशर, डायबिटीस, हृदयविकार असे जरी आजार असले तरी अशा आजारांच्या रुग्णांना सुद्धा जर सांधेदुखीसाठी हे औषध अतिशय निर्धोकपणे, सुरक्षितपणे आणि दीर्घकाळ हे घ्यायला काहीच हरकत नाही.